अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वास्तुशास्त्रानुसार आपले स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे व कसे असावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच वास्तुशास्त्राच्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पहिलं, स्वयंपाकघर हे मुख्य वास्तूच्या आग्नेय दिशेला असावे. मुख्य स्वयंपाकघराचा फ्लॅट पूर्व आग्नेय दिशेला आग्नेयकडील भिंतीला चिटकून करू नये. आग्नेयकडील भिंतीपासून 3 ते 4 इंच जागा सोडून स्वयंपाकघराचा प्लॅटफॉर्मपासून 3-4 इंच अंतरावर आच्छादन तयार करावे. दुसरं, गॅसची शेगडी किंवा स्टोव्हची व्यवस्था स्वयंपाकघराच्या कट्ट्यावरील आग्नेयला दोन्हीकडे जागा सोडून करावी. तिसरं, किचन ओट्याजवळ दक्षिणेकडील भिंतीच्या बाजूला मिक्सर ग्राइंडर ठेवण्यासाठी एल आकाराचा छोटासा कट्टा तयार करणे अधिक सोयीचे व उपयुक्त होईल. चौथं, किचन ओटा हा वॉश बेसिनच्या ईशान्येस असला पाहिजे. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या पाण्याची सोय उत्तर ईशान्येकडे करावी. पाचवं, स्वयंपाकघराच्या दक्षिणेत व पश्चिमेस मसाला धान्य ठेवण्याची व्यवस्था करावी. स्वयंपाकघराचा दरवाजा कोणत्याही प्रकारच्या कोपऱ्यात असू नये. कोपऱ्यापासून 8-9 इंच जागा सोडून दरवाजा असावा. स्वयंपाकघराचा दरवाजा दक्षिणेस असू नये, पूर्व, पश्चिम अथवा उत्तरेस असावा. असा दरवाजा अति शुभ व अति लाभदायक असतो. सहावं, स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर गॅस शेगडी ठेवू नये अथवा गॅस सरळ दिसेल असा ठेवू नये. सातवे, स्वयंपाकघराच्या पूर्व दक्षिण दिशेला समोरासमोर एक किंवा दोन खिडक्या ठेवू नयेत. आठवं, स्वयंपाकघरात डायनिंग टेबल असेल तर तो टेबल पश्चिम वायव्य किंवा उत्तर वायव्य दिशेला ठेवावेत. नववं, स्वयंपाकघरासाठी लागणाऱ्या वस्तू वजनाने हलक्या असल्याने उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवाव्यात. दहावं, स्वयंपाकघरात मांडणी ठेवायची असल्यास दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावी.
11वं, स्वयंपाक पूर्वेकडे तोंड करून करावा. स्वयंपाक घराच्या भिंती, फरशी इत्यादींचा रंग पिवळा, नारंगी, गुलाबी किंवा लाल चॉकलेटी असावा. चुकूनही स्वयंपाकघरास पांढरा किंवा काळा रंग देऊ नये. 12वं, पश्चिम दिशेला स्वयंपाकघर असलं तरी चालेल, परंतु गॅस शेगडी ईशान्य दिशेला ठेवू नये. ईशान्येस गॅस शेगडी, स्टोव, चूळ असणे अत्यंत हानिकारक असते. त्यामुळे मानसिक त्रास सहन करावा लागतो. जर नैऋत्येस स्वयंपाकघर करणे अत्यावश्यक असेल तर कुटुंब प्रमुखाने स्वतःस अनेक संकटांना तोंड देण्याची मानसिक तयारी ठेवावी. नैऋत्येस शक्यतो स्वयंपाकघर करू नये. घरात आजारपण वाढते, आगीची भीती असते. 13वं, उत्तर वायुव्य दिशेला स्वयंपाकघर तयार केले तर कौटुंबिक खर्च वाढतो, प्रगतीची गती मंदावते, गरम पाण्याने भाजण्याची भीती असते, आगीत भाजण्याची भीती असते. त्याशिवाय इतर अनेक संकटांना तोंड देण्याची पाळी येते. कोणाला उधार दिलेले वस्तू परत मिळत नाही. पश्चिम वायव्य दिशेला 2 इंच जागा सोडून पश्चिमेकडे स्वयंपाकघर तयार केल्यास 70% शुभ असते. 14वं, उत्तर दिशेला स्वयंपाक घर कधीच करू नये. उत्तर दिशेला स्वयंपाकघर असेल तर दुःखदायी ठरते, अनर्थ होतो, कुटुंब प्रमुखाचे दिवाळे निघते. तेव्हा आग्नेय दिशेला स्वयंपाकघर करणे केव्हाही शुभदायी व उपयुक्त ठरेल. हे लक्षात घेऊन आपण स्वयंपाकघर आग्नेय दिशेला करण्याचा प्रयत्न करावा, अथवा असे करणे शक्य नसेलच तर वास्तुशास्त्राची मदत घेऊन त्यावर उपचार करावा. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.